त्यामुळं प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या पक्षाबरोबर चर्चा सर्वत्र सुरू आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि सध्या निवडणुकीचे प्रमुख शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी सर्वांना सूचना दिल्या, पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीबरोबर चर्चा करा आणि तिथं तुमचं जुळलं चुकून नाही दुर्दैवानं तर दुसरा विचार करा. सांगोल्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे तीन पक्ष एकत्र मिळून लढणार आहे.
बापू, नगरपालिकामध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न झाला, कार्यालयावरती दाळी झाल्या, त्याच्यानंतरही आपण युती करण्याच्या निर्णयावरती पोहोचलेला.
हा नगर कसा आहे, निवडणुका काळात झालं म्हणून तुम्हाला वाटतं, सर्वांवरच होत असतात. हा निवडणुकीतला पक्षाचा काय भाग नसतोय, हा यंत्रणेचा भाग आहे. पोलीस यंत्रणेचं काम आहे सर्व पक्षात कुठं काय पैसे अडक्यात चाललंय का बघणं, त्यातला एक भाग म्हणून ती माझ्या ऑफिसला आली, तपासून निघून गेली.
हे
बापू, जिल्ह्यात
सर्वांचीच ऑफिस त्यांनीच तपासली, ती काय माझ्या एकट्याचं तपास नव्हतं.
एबी फॉर्म वाटपावरून काही आरोप प्रत्यारोप होत आहेत. जे महिला प्रमुख आहेत ते अनिता मायरेंनी पण आरोप केले आहेत.
ते सर्वत्र चालत असतं. एका गटात दहा जणाला तिकीट मिळत असतं, मागत असतील, एखाद्याला जात असतं, नऊ जण नाराज होतात.
पण तुमचे नेते
बापू
सर्वत्र चालत.
सीताराम म्हेत्रे यांनी दमबाजी केल्याचा आरोप आहे.
बापू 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 मुंबई महापालिकेत बापू संजय राऊतचा प्रश्न आहे. बापू,
त्याला एक
शिवसेना ठाकरे गटाचा महापौर होणार आहे, कशा पद्धतीचं उत्तर असणार आहे?
आता मुळात संजय राऊतानं उद्धव साहेबांची शिवसेना संपवली. आता एका दणक्यानं मनसे संपवून एकाच निवडणुकीत टाकलेली आहे. ती अशीच केळा ठाकरेंच्या, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना केळं दाखवणार आणि उरली सुरली दोघांचाही पक्ष संपवायची ही सुपारी संजय राऊतांनी उचललेल्या ही महाराष्ट्रानं ओळख.
बाबू, सांगोल्यातल्या निवडणुकीचं नेतृत्व कोण करणार? युतीचं नेतृत्व कोण करणार? तुम्ही करणार की एकत्रित नेते?
आम्ही सर्वजण मिळून, मी आहे, बाळासाहेब केदार आहेत, बाळासाहेब एरंडे आहेत, सगळे
बापू, या युतीत शेकप
बापू
पक्षाचे प्रमुख.
सोबत असणार आहे का? शेकप सोबत असणार आहे का?
नाही,
बापू मुंबईचा महापौर महायुतीचा होणार का शिवसेनेचा होणार?
महायुती जावं.